नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. आश्रम शाळेतील विद्यार्थिनीच्या डोक्यात चक्क अळ्या निघाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. नांदेडच्या हदगाव तालुक्यातील वारकवाडी येथील सुहास राठोड आश्रम शाळेतील हा प्रकार आहे. कावेरी गणेश काळबांडे असं या विद्यार्थिनीचं नाव आहे. ती या आश्रम शाळेत इयत्ता तिसरीत शिकत आहे. तिचे आईवडील हैदराबाद येथे मोलमजुरीचे काम करतात. सुरुवातीला विद्यार्थिनीच्या डोक्याला जखमा झाल्या. याच जखमेमध्ये चक्क आळ्या झाल्या. डोक्यात जखमा आणि त्यात आळ्या निघेपर्यंत या शाळेतील शिक्षक काय करत होते, असा प्रश्न आता निर्माण झालाय. सध्या या विद्यार्थिनीवर हदगाव येथील उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार सुरू करून पुढील उपचारासाठी नांदेडच्या शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे.
कावेरी काळबांडे 8 वर्षाची मुलगी होती आणि तिच्या आईवडिलांनी तिला घेऊन आले होते आमच्याकडे. तिच्याकडे तिच्या डोक्यावरती असे छोटे छोटे फोड आलेले होते आणि ते फोड बहुतेक ट्रीटमेंट न घेतल्यामुळं त्याच्यामध्ये पूर्ण पस जमा झालं होतं आणि पस कलेक्शनमुळे त्याच्यामध्ये आळ्या आळ्या जमा झाल्या होत्या. आमच्याकडे आलं तेव्हा आम्ही पेशंटच्या आळ्या अगोदर काढल्या, पण तरी पेशंटच्या आतमध्ये खूप डीपमध्ये आळ्या असल्यामुळे पेशंट काही लवकर अँटीबायोटिक देऊन पण तिच्यामध्ये काही इम्प्रूव्हमेंट नाही वाटली. त्यामुळे आम्ही तिला नांदेड GMCला रेफर केलं.
प्रतिनिधी गजानन जिदेवार, DNA Marathi, Nanded.